हाय एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी व्लॉगमध्ये. तर बघा, सकाळपासून मसाल्याची तयारी चालू आहे. सकाळपासून तीन वेळेस आंघोळ केली. कारण काय ते पुढं सांगते. चला चला चला, एवढे सगळे मसाले आणले आणि खोबरं खिसता खिसताना खायची सवयच आहे बरं का मला. पण खोबरं एवढं घट्ट होतं, एवढं घट्ट होतं, मला निघता निघत नाही होतं. खूप पॅक होतं, म्हणजे खूपच गच्च होतं बाबा. कसं फायनली असं बसं बसं कसं बसं काढलं. आणि इकडं बघा काय चालू आहे पोरीचं माझ्या. जाऊन दे, तिला काय करायचं, पाणी पिते माठातलं. पण एवढं घट्ट आहे ना खोबरं, निघतच नाही. तुम्हाला सांगते, या मसाल्यामध्ये एक दिवसात मी एवढी परेशान झाली, एवढी परेशान. आपल्याला नाही होत बाबा असलं काय, पण करायचा प्रयत्न केला मी. तर बघा, हे खोबरं कसलं घट्ट, निघता निघत नाही होतं. खूप फायनली मी मेहनत करण्याच्या बाद फायनली ते कसं बसं निघालं बघा. तर जाऊन द्या म्हटलं, चला ते नंतर करता येईल, पहिले टॅरेसवर जाऊया. आणि टॅरेसवर बापरे, एवढं गरमी, एवढी गरमी, तर तुम्हाला सांगते, माझ्या अंगात एवढी आग पडली. कारण काय सांगू, हे मिरचीची देठं काढले मी सकाळी आणि माझ्या हातात अंगात एवढी आग आग व्हायला लागली. आणि लसण पण काढून थोडंसं सुकायला ठेवलं होतं टॅरेसवरती. आणि ह्याला पण असं मस्त काढलं आणि माझ्या हातापायात एवढी आग पडली, मी काय सांगू. मग ते कसं बसं काढलं, तीन वेळेस आंघोळ केली. लय अवघड आहे बाबा मसाला बनवायचं, नाही का, सोपी गोष्ट नाही आहे. बघा, एवढे सारे मसाले आणि ह्या लसण वगैरे सगळं मी असं पहिलं खोबरं ते भाजून घेतलं आणि हे सगळे मसाले भाजले हे बघा. तर माझ्या अंगात आग पडत होती तरी मी माझ नाही का असं मिरच्या वगैरे, हे मिरच्या तर भाजल्यावर तुम्हाला काय सांगू, मेरा क्या हाल हो गया बता ही नहीं सकती बाबा, बहुत डेंजर है मसाले का काम. फायनली मी कसं कसं मसाला भाजला आणि एवढा घरात ठसका झालेला, घरामध्ये सगळा ठसका ठसका. आणि तिकडे लाल मसाला करायचा होता, त्याच्या मिरच्या होत्या. आणि मग हे सगळं भाजून झाल्यावर बघा, हे मिरच्या भाजायला माझं लय हाल झालं. मग फायनली सगळं मी असं भाजून एक साईडला करून ठेवलं आणि वाटायला जायचं होतं. मग हे बघा, इकडे लाल मिरच्यासाठी एवढं लाल मिरची, लसण वगैरे काढला. ह्या जिरे आणि लसण लाल मिरचीसाठी. जात जात मीठ घेणार होते, मोठा जाडा मीठ. मग हे बघा, सगळं टोपल्यात पॅक केलं आणि ठेवलं असं मस्त. आणि मग जायचं होतं, पण ते संध्याकाळी मग स्वयंपाक आहोनी केला होता आज. बघा कसं मस्त. मी म्हटलं मी नाही करणार, माझ्या अंगात खूप आगाग होते, म्हणून आहोंना लावला स्वयंपाक, त्यांनी केला बरं का, नाही म्हणतच नाहीच. मग इकडं मस्त असं दुसऱ्या दिवशी बरं का, गुड मॉर्निंग. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी जायचं होतं आणि आमच्या इथं खूप लांब आहे वाटायचं. आम्ही गेलो फायनली. बघा, आमच्या इथं पण गावाकडच्या सारखी फिलिंग आली, वाटायची मशीन आहे. मग फायनली तिकडे गेले, नंबर आला, खूप उशिरा नंबर आला. हे बघा, त्या मावशी मस्त वाटत होत्या आणि मस्त गप्पा मारत मारत फायनली माझा नंबर आला. आणि मी मसाले वगैरे, त्या बोलले छान भाजले, पहिली टाईम आहे तरी पण छान केलं आहे मसाला, असं बोलले. आणि मग मी तिकडं असं मस्त फोटोशूट केलं, गावाकडची फिलिंग येत होती. आणि असं टोपलं भरून मी आले घरी. काय सांगू, खूप डेंजर आहे बाबा मसाल्याचं काम. घरी आले ना, असा आपला मसाला झाला. तर ह्या मसाल्याची कथा अशी होती. तर चला असाठी.